प्रमाणे नागपूरचा संत्रा हा आम्ही इथून एक्सपोर्ट केला, शेतकऱ्यांना रेग्युलर मार्केटपेक्षा जास्त भाव दिला. EFICCIच्या माध्यमातून आमच्याशी शेतकरी जुळतील आणि त्या शेतकऱ्यांना आम्ही डायरेक्ट लाभ असा करून देतो की त्यांचं जे उत्पन्न आहे त्यांना अगोदर गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस शिकवतो. त्यानंतर त्यांनी जे बनवलेलं उत्पन्न आहे, कुठलंही ते प्रोडक्ट असेल तर ते शेतकरी काय करतात की मार्केटमध्ये नेतात, APMC मार्केटमध्ये नेतात, तर ते न नेल्या पाहिजे आणि स्वतःच त्यांचं व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना फार्मर प्रोड्युसर कंपनी, शेतकरी उत्पादक कंपनी करण्यामध्ये आम्ही मार्गदर्शन करतो आणि स्वतः त्यांना आंत्रप्रिनर बनवतो. आंत्रप्रिनर बनल्यानंतर ते विचारतात की आम्ही आता आमचं प्रोडक्ट कुठं विकावं, तर आम्ही त्यांची मार्केट लिंकेज इंटरनॅशनल बायरसोबत करून देतो. त्या माध्यमातून आमचं जवळपास 8 वर्षापासून आम्ही काम करतो आहे आणि मी आतापर्यंत नागपूर इथे वनामती, रामेती, IIM, BHU, नियाम, मॅनेज हैदराबाद इथं फॅकल्टी म्हणून आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांना शिकवताना बऱ्याच शेतकऱ्यांनी मला त्यांच्या शेतावर बोलावलं. जसं वाराणसीमध्ये बोलावलं तर तिथली मिरची आम्ही शेतकऱ्यांना शिकवली एक्सपोर्ट कशी होते, तर ते शेतकरी स्वतः आता एक्सपोर्ट करतात आणि विविध देशामध्ये त्यांचे ऑफिसेस आहेत. त्याचप्रमाणे मेघालयामध्ये मला बोलावलं, त्या मेघालयामध्ये आम्ही खासी मेंडेरिन कधीच एक्सपोर्ट झाला नव्हता, तर तो खासी मेंडेरिन मी तिथून एक्सपोर्ट करून दाखवला. आता तिथून नॉर्थ ईस्टची सुरुवात एक्सपोर्टची झालेली आहे. त्याचप्रमाणे नागपूरचा संत्रा हा आम्ही इथून एक्सपोर्ट केला, शेतकऱ्यांना रेग्युलर मार्केटपेक्षा जास्त भाव दिला. हेच देऊन त्या शेतकऱ्यांना आम्ही ते पण शिकवतो की तुम्ही त्याची पॅकेजिंग कशी होते, कुलिंग, प्री कुलिंग, कंटेनर कसं राहते, थंड रेफ्रिजरेटेड, आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकवून एक्सपोर्टची पूर्ण प्रोसिजर आम्ही त्यांना शिकवतो. त्यांना पूर्ण कॅपॅसिटी बिल्डिंग, मार्केट लिंकेज बनवून देतो आणि त्यांचा नुसतंच आम्ही एक्सपोर्ट करत नाही, तर ते जो संत्रा आहे आणि हळद आहे ही आम्ही दुबईच्या गल्फ कंट्रीच्या मार्केटमध्ये देऊन वेगवेगळ्या मॉलमध्ये आम्ही तिथं प्रमोशन करतो. जसं की संत्र्याचे काही आम्ही स्लायसेस तिथं ज्याचा ज्यूस वगैरे सर्व करतो. आम्ही वायगावची टर्मरिक, समुद्रपूरची जी वायगावची टर्मरिक आहे ते सुद्धा एक्सपोर्ट केली. पहिल्यांदा ही हिस्टोरिक झाली आहे. आम्ही 50 रुपयाचा भाव तिथं होता, आम्ही 150 रुपये किलो त्यांना दिला आणि ती मिरची, ती हळद हे सहारा मॉलमध्ये आम्ही त्यांचे छोटे लाटे बनवले, त्याचे शॉर्ट्स बनवले, टर्मरिक शॉर्ट्स, त्याचे पिकल्स बनवले आणि तेथील दुबई चेंबर ऑफ कॉमर्स व एम्बेसी, इंडियन एम्बेसी दुबई यांना बोलावून तिथं प्रमोशन केलं, जेणेकरून इंटरनॅशनल बायरची मागणी वाढेल. तर हा आमचा EFICCIच्या मार्फत आम्ही असे प्रयोग करतो. त्यासोबतच आमचा MSRLM, Maharashtra state rural livelihood mission यांच्यासोबत MOU करार झाला. त्यांच्या अंडरमध्ये महिला बचत गट, फार्मर प्रोड्युसर कंपनीज येतात, त्यांना आम्ही एक्सपोर्ट कसा होतो व इंटरनॅशनल मार्केट्सचे इंटरनॅशनल रेट्स कसे ठरवायचे व तिथला रेट्स कसा द्यायचा हे शिकवतो. त्या माध्यमातून आम्ही वुमन फार्मर प्रोड्युसर कंपनी यांचे प्रोडक्ट जास्त रेटनी, 5 ते 10% रेटनी विकत घेऊन, जास्त त्यांना रेट देऊन बाहेर देशात त्यांचा प्रचार व प्रसार करतो.
तुम्ही
आतापर्यंत जवळपास 1000 ते 1500 शेतकऱ्यांपर्यंत EFICCI पोहोचलेली आहे आणि तसे आमच्यासोबत 5 ते 6 लाख पूर्ण भारतातले शेतकरी जुळलेले आहेत. तर आता आमचा असा प्रयास आहे की पूर्ण भारतामध्ये ई फिक्कीचं प्रमोशन करणे आणि त्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला आंतरप्रिनरशिप बनवणे आणि त्या शेतकऱ्यांचं प्रोडक्ट हे आंतरराष्ट्रीय कसं जाईल आणि त्या मॉलमध्ये पण त्यांचं स्वतःचं प्रोडक्ट राहिल्यानंतर जो शेतकऱ्यांचा आनंद आहे हा तो गगनात मावेना असा राहतो. तर तोच आमचा प्रयत्न चालू आहे. तसं गल्फमध्ये जे जे हे आहेत, मॉल्स आहेत, तिथं आमच्या शेतकऱ्यांचे प्रोडक्ट आहेत. आम्ही प्रयत्न करतोय आता की ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनवर आम्ही काम करत आहे EFICCI, जेणेकरून ऑर्गॅनिक जर पद्धतीनं आपण जर शेतकऱ्यांचा माल जर तयार केला तर आता गल्फपेक्षाही युरोपियन मार्केट तिथं चांगलं आहे. युरोप आणि USA तिथं गल्फपेक्षा 20 ते 30 पटीने जास्त भाव भेटतो.